नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी विचार सरणी या आपल्या संस्कृती आणि वास्तूच्या अनमोल विचारांच्या चॅनेलवर. आज आपण बोलणार आहोत मीठ. होय, तेच मीठ जे अन्नाला चव देतं पण नशिबालाही वळण देतं. तुम्हाला माहिती आहे का, वास्तुशास्त्र सांगतं, मिठाचं चुकीचं हाताळणं म्हणजे समृद्धीचा दरवाजा बंद करणं. चला जाणून घेऊया मिठाशी संबंधित अशा 5 चुका ज्या तुमचं नशीबच कडू बनवतात. 1. हातोहात मीठ देणं टाळा. जेव्हा दोन लोक हातोहात मीठ देतात तेव्हा ऊर्जेचं संतुलन बिघडतं. एका व्यक्तीची नकारात्मक ऊर्जा दुसऱ्याला लागते. यावर उपाय, मीठ टेबलावर ठेवा, हातोहात देऊ नका. 2. ओलं मीठ म्हणजेच थांबलेली समृद्धी. ओलं मीठ घरात अडकलेली जड ऊर्जा दाखवतं. असं झालं की पैसा येतो पण टिकत नाही. यावर उपाय, ओलं झालं की लगेच बदलून टाका आणि नवीन ठेवा. 3. मिठाचं पाणी झाडांवर किंवा घरासमोर ओतू नका. ते पाणी आधीच नकारात्मक ऊर्जा शोषलेलं असतं. ते पुन्हा घरात ऊर्जा परत आणतं. यावर उपाय, ते पाणी नेहमी नाल्यात टाका. 4. मीठ आणि साखर एकत्र ठेवू नका. मीठ म्हणजे अग्नितत्व, साखर म्हणजे जलतत्व. दोन्ही एकत्र ठेवलं की तत्वांमध्ये संघर्ष होतो आणि घरात वाद, खर्च वाढतो. यावर उपाय, साखर उत्तर दिशेला, मीठ दक्षिण पूर्व दिशेला ठेवा. 5. रात्री मीठ देऊ नका. रात्रीचा काळ म्हणजे मनशांतीचा काळ. त्यावेळी मीठ देणं म्हणजे शांत ऊर्जेला तडा देणं. लोकश्रद्धेनुसार यामुळे धनहानी होते. यावर उपाय, गरज असेल तर टेबलावर ठेवा, पण हातोहात देऊ नका. दर रविवारी काचेच्या वाटीत पाणी आणि मीठ घालून घराच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यात ठेवा. ते नकारात्मक ऊर्जा शोषतं आणि घरात शांतता वाढवते. मित्रांनो, मीठ छोटं असलं तरी त्याचं महत्त्व अफाट आहे. योग्य वापर केला तर ते समृद्धी आणतं आणि चुकीने वापरलं तर नशिबात कडूपणा भरतं. जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि मराठी विचार सरणीला सबस्क्राईब करून ठेवा, कारण पुढचा विषय आणखी रहस्यमय आणि ऊर्जादायी असणार आहे.